भाजपच्या माजी प्रवक्त्या आरती साठे यांची आता मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आहे. पण ही नेमणूक वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. विरोधकांनी या नियुक्तीवर गंभीर सवाल उपस्थित केला आहे. आरती साठे या भाजपच्या प्रवक्त्या होत्या आणि त्यांचं नाव 2 फेब्रुवारी 2023 रोजी जाहीर झालेल्या अधिकृत यादीत होतं. पण आता न्यायाधीश नियुक्त झाल्यावर रोहित पवारांनी ही नेमणूक लोकशाहीवरचा आघात असल्याचं म्हटलं आहे. रोहित पवार म्हणतात की ही न्यायव्यवस्थेच्या निपक्षपणावर घाला आहे. सेपरेशन ऑफ पॉवरचं संविधानिक तत्व धोक्यात घालण्याचा प्रयत्न आहे का, असा सवाल त्यांनी केला आहे. त्यांनी सरन्यायाधीशाकडे हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. भाजपने लगेच प्रत्युत्तर दिलं. प्रवक्ते नवनाथ बन म्हणाले की आरती साठे यांनी 6 फेब्रुवारी 2024 रोजी प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला होता. हे अधिकृत पत्रही त्यांनी शेअर केलं आहे. त्यांनी रोहित पवारांना तथ्य तपासून बोला असा सल्ला दिला आहे. न्यायालयीन नियुक्त्या राजकीय पार्श्वभूमीच्या आधारावर वादात सापडणं ही एक चिंतेची बाब आहे. आता या प्रकरणात सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.